आपण आज आपल्या चॅनलचे सहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आपण प्रेम दिल्याबद्दल असंच प्रेम आपण पुढेही देत राहा आणि मनापासून आपण तुमचे आभार व्यक्त करत आहोत आणि आपण असेही पुढे आपल्या चॅनलला प्रेम देत राहा. असंच नवनवीन व्हिडिओसुद्धा आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. आपण जे काही आतापर्यंत जेवढं प्रेम आपण चॅनलला दिलेलं आहे असंही पुढं तुम्ही प्रेम देत राहा आणि आपले या सहा हजारसुद्धा कंप्लीट झालेले आहे आणि आपल्या सर्वांच्या प्रेमामुळे हे सबस्क्रायबरसुद्धा कंप्लीट झालेलं आहे आणि पुढेही असंच प्रेम तुम्ही आपल्या चॅनलला देत राहा. आपल्या चॅनलचे सहा हजार सबस्क्रायबर झाल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आपल्या चॅनलचे सहा हजार सबस्क्रायबर झाल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आपण पुढेही ह्या ह्या चॅनलला असंच प्रेम देत राहा आणि आपण तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओसुद्धा घेऊन येणार आहोत.
आणि सर्वांचे आपल्या चॅनलद्वारे सर्वांचे मनापासून आभार. वेळात वेळ करून तुम्ही या चॅनलचे सबस्क्रायबरसुद्धा वाढले आहे आणि वेळात वेळ म्हणजे एवढ्या रात्रीला आणि कितीही रात्रीला तुम्ही चॅनलला लाईव्ह येऊन आपल्या चॅनलला रिप्लायसुद्धा दिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आणि आपले सहा हजारसुद्धा सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. असंच प्रेम तुमचं कायमचं आमच्या या चॅनलवरती राहू द्या आणि असेच नवनवीन व्हिडिओसुद्धा तुम्हाला आपल्या या श्री मनोज जरांगे पाटील चॅनलवरून मिळणार आहे. आपण मराठा योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांच्या नावाचं चॅनल आपण हे ओपन केलेलं आहे, पण यावर आपण सर्व महत्त्वाची माहितीसुद्धा आपण या चॅनलवर देत असतो. त्यामुळे आपण या चॅनलला प्रेम दिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. असंच प्रेम तुम्ही पुढेही देत राहा. आता आपले सहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहेत. पुढे आपले एक लाख, दोन लाख, मिलियनसुद्धा सबस्क्रायबर कंप्लीट होईल. किंग मेकर या सरांनी आपल्याला मेसेज केलेला आहे, एक मराठा लाख मराठा. मित्रांनो, सर्वांचे आपल्या चॅनलला ज्यांनी सबस्क्रायबर आता जे कोणी लाईव्ह असेल त्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आता आपले सध्याला सहा हजारसुद्धा सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे आणि आपले टार्गेट हे मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट करायचं आहे. त्यामुळे सध्याला आपले एक सहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहे. पुढे तुम्ही असंच प्रेम देत राहा. असंच नवनवीन व्हिडिओसुद्धा आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. आतापर्यंत ज्या मित्रांनी असं प्रेम आपल्या ज्या कोणी सबस्क्रायबर जे मित्रांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यांनी आतापर्यंत भरपूर प्रेम आपल्याला या चॅनलला दिलेलं आहे. पण आपण पुढेही असंच प्रेम तुम्ही चॅनलला देत राहा. असंच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. आणि आता तुम्ही जेवढं प्रेम दिलं आहे तेवढं प्रेम तुम्ही पुढेही देत राहा. आणि आपले सहा हजार सबस्क्रायबर झाल्याबद्दल सुद्धा आपण तुमच्या मनापासून सर्वांचे आभारसुद्धा व्यक्त करत आहोत.